चाळीसगाव तालुक्याचे लोकप्रिय आमदार मंगेश चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली पहिल्यांदा चाळीसगाव शहरात भव्य असा MH52 Govinda Dahihandi महोत्सव साजरा करण्यात येत आहे. या दहीहंडी महोत्सवाचे लक्ष वेधण्यासाठी मराठी अभिनेत्री रील स्टार निकिता पाटील येत आहे. तसंच पुरुषांच्या दहीहंडीसह प्रथमच महिलांची दहीहंडी चाळीसगाव रहिवासी यांना बघायला मिळणार आहे. तसंच दहीहंडी बघण्यासाठी येणाऱ्या महिलांसाठी सहपरिवार सहकुटुंब खास बसण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. तमाम चाळीसगाव शहरातील तसंच तालुक्यातील नागरिकांनी या दहीहंडी महोत्सवामध्ये सहभागी होण्यासाठी चाळीसगाव तालुक्याचे लोकप्रिय आमदार मंगेश चव्हाण यांनी जाहीर आवाहन केले आहे. तसंच आमदार मंगेश चव्हाण यांच्या वतीने पुढील बक्षीस देण्यात येणार आहे. पुरुष गटासाठी पहिले बक्षीस 3,07,777, दुसरं बक्षीस 2,07,777, तिसरे बक्षीस 1,07,777, तसंच महिलांसाठी 51,000 रुपयांचे बक्षिसाचे वितरण करण्यात येणार आहे.
उद्या दिनांक 27 तारखेला दहीहंडी उत्सव चाळीसगावचा आपण साजरा करत आहोत. यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौक या चौकातल्या आमच्या या कार्यालयासमोर या जागेत आपण भव्य असा दहीहंडी उत्सव साजरा करतोय. या दहीहंडी उत्सवाला पूर्ण चाळीसगावकरांनी यावं. या उत्सवाचं वैशिष्ट्य म्हणजे आपण महिलांसाठी बसण्याची पहिल्यांदा अशी आसन व्यवस्था करतो आहे. खास करून महिलांनी परिवारासह यावं ही विनंती आपणास करतो. आणि महिलांची दहीहंडी ही विशेष बघण्यासाठी यावेळेस मुलींची दहीहंडी ही होताना इथं आपण पाहणार आहे. त्याच्यामुळे या भव्य दिव्य उत्सवाला आपण सहपरिवार यावं आणि या आनंदात सहभागी व्हावं ही आपणास विनंती.